आणि झटदिशी उठले, आपली सगळी लेकरं त्या विहिरीत नेऊन टाकली. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. म्हणजे आमचीही अवस्था सध्या अशी झाली, व्यासपीठावर कीर्तन करताना कीर्तनकार महाराज पारमार्थिक होतात, पण फक्त पाकिटात पाचशे कमी आले की दीड किलोमीटरवर जाऊन प्रापंचिक होऊन माघारी फोन करतात. कारण आता संतांची व्याख्या आजच्या काळात करणं फार घातक झालेलं आहे. काशीचे ते दोनही ब्राह्मण केंदूरमध्ये पोचलेले. त्या आजूबाजूला विचारू लागले, अहो इथं कानोपाठक कुठं राहतात? फार मोठे संत आहेत म्हणे, वेद ज्ञान शास्त्र परिपूर्णता त्यांच्याकडे आहे, त्यांना भेटायचे आम्हाला. कारण अध्यात्म म्हणजे फक्त धार्मिकता नाही मायबाप, अध्यात्म म्हणजे वरिष्ठांप्रतीचा आदरभाव, अध्यात्म म्हणजे कनिष्ठांप्रतीचा करुणाभाव, अध्यात्म म्हणजे वेद वाचण्या अगोदर समोरच्याच्या अंतकरणातील वेदना वाचता येणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत राहणं, अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीतून घडलेल्या महापुरुषांच्या जीवनातून आपलं जीवन चरित्र घडवणं, अध्यात्म म्हणजे फक्त पूजा अर्चना आणि प्रार्थना नाही, तर त्याप्रमाणे आपली दिवसभरातील प्रत्येक कृती असणं. एकंदरीतच अध्यात्म म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हातातील प्रत्येक कार्य हे प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने करणं, अशी कलियुगातील मानवाला मोक्षाकडे जाणारी साधी सरळ आणि सोपी वैवाट निर्माण करून देण्यासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने या मृत्यूलोकामध्ये आपल्याला आलेल्या अनुभवातून सर्वसामान्य जनांसाठी मार्ग दाखवला, ते संत चरित्राची परंपरा म्हणजे आपल्या जगण्याचं सगळ्यात मोठं द्योतक आहे. कारण एकदा एखादं वृत्तपत्र वाचलं तर दुसऱ्या दिवशी ते जुनं होऊन जातं. एकदा खऱ्या अर्थानं आम्ही जर पाहायला गेलं तर मात्र तुम्ही क संत चरित्र ग्रंथ कधीही हातात घ्या, कधीही त्याचं चिंतन करा, प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी भेटल्याशिवाय राहत नाही. ब्रह्मांडाच्या पाठीवर गंगेत कितीही वेळा स्नान करा, एकदा खऱ्या अर्थानं स्पर्श केलेलं जल पुन्हा अंगाला लागत नाही. त्याचप्रमाणे एकदा वाचलेलं चरित्र पुन्हा वाचायला जरी गेलं तरी ते नव्यानं अनुभूती दिल्याशिवाय राहत नाही. ही संत परंपरेची महती आहे. परंतु आता खऱ्या अर्थानं ज्या संतांच्या चरित्राकडे आम्हाला जायचं आहे, ईश्वर आहे, त्यानं निर्माण केलेलं ब्रह्मांडही आम्हाला समजलं, पण त्यांच्या चरणावर जाण्यासाठी जो मार्ग आहे तो संत रूप आहे. आणि ते संत म्हणजे कुणाला, संत कुणाला म्हणावं, संत कोण आहे?
कारण आता संतांची व्याख्या आजच्या काळात करणं फार घातक झालेलं आहे. कारण आजकाल संत कुणालाही म्हटलं जातं, यावर तुकोबारांनी फार सुंदर आघात केलाय महाराज. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. म्हणजे आमचीही अवस्था सध्या अशी झाली, व्यासपीठावर कीर्तन करताना कीर्तनकार महाराज पारमार्थिक होतात, पण फक्त पाकिटात पाचशे कमी आले की दीड किलोमीटरवर जाऊन प्रापंचिक होऊन माघारी फोन करतात. खऱ्या
पोटासाठी झाले संत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
पोटासाठी झाले संत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
ब्रह्मांडाच्या आजूबाजूला जर आपण नजर टाकली आणि आपल्याही आजूबाजूला आपण नजर टाकण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं संत म्हणावं कुणाला? संत आणि भोंदू यामध्ये फरक आहे महाराज. कारण संत कुणाला म्हणावं? जो जसे बोलतो तसे वागतो, म्हणजे आचरण करतो, त्या संत असं म्हणतात. अहो खऱ्या अर्थानं आपला मुलगा रडताना पाहिल्यानंतर ज्यांना जेवढं दुःख होतं, पण पिढ्यानपिढ्याचा शत्रू असू द्या, त्याचं लेकरू जर रडायला लागलं ते पाहिल्यानंतर सुद्धा तेवढं त्यांना तेवढंच दुःख होतं. ही समानता ज्या ठाई आहे त्यांना संत असं म्हणतात. एखाद्या
दया करणे जे पुत्रासी, तेची दासाने दासी, ज्यासी अपंगिता नाही, ज्यासी अपंगिता नाही,
वा
त्यासी धरी जो हृदये, आज का रणजले गांजले, त्यासी मने जो आपुले.
जो हृदयचे कारण गांजले त्यास,
जे का रंजले गांजले, मने जो
गांजले त्यासे म्हणे जो आपू,
ज्यासी अपंगिता नाही, त्यासी धरी जो हृदये. दया करणे जे पुत्रासे, दया करणे जे पुत्रासे, तेचे दासाने दासे. जे का रंजले गाजले, त्यासे म्हणे जो आपुले.
रंजले गांजले त्यासे म्हणे जो
तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
साधू ओळखावा देव तेथेचे
वा, खऱ्या अर्थानं महाराजांनी फार गोड वर्णन केलंय महाराज. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्यांनी खऱ्या अर्थानं शत्रूचं लेकरू रडताना पाहिल्यानंतरही अंतकरणामध्ये दुःख होतं, ते दुःख तेवढंच असतं जेवढं आपल्या लेकराचं दुःख पाहून होतं. दोन्ही ठिकाणची समानता त्यांना संत असं म्हणतात. अहो, एखाद्या राजानं फार मोठी जडजवाहीर समोर आणून ठेवलं आणि एखाद्या शेतकऱ्यानं मिरचीचा खऱ्या अर्थानं हातात असणारी मुठभर मिरची समोर नेऊन ठेवली, दोन्ही गोष्टींमध्ये जेवढी त्या समानता सापडते त्यांना संत असं म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं ना महाराज, तर संत परंपरेबाबत अनेक कथाभाग आपल्याला सांगता येतील, दृष्टांतही सांगता येतील, पण खऱ्या अर्थानं प्रपंच आणि परमार्थ या दोन्हींची कास गुणोत्तरात जर पकडायची म्हटलं तर खऱ्या अर्थानं केंदूरच्या कान्होपाठकांचा प्रसंग बाबा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. कारण खऱ्या अर्थानं केंदूरला कान्होपाठक नावाचे एक संत होऊन गेले. वेदशास्त्र परिपूर्ण ख्याती खऱ्या अर्थानं काशीपर्यंत पोचली होती. आणि खरे एक दिवस काशीचे काही धर्मपंडित निघाले. मजल दरमजल करत काशीतून त्यांचा प्रवास केंदूरपर्यंत झाला. सकाळचा सूर्य आपल्या तेजोवलयाने खऱ्या अर्थानं खऱ्या सबंध केंदूरला त्यांना ग्रासून आणि आनंदून मोहरून टाकलं होतं. त्याच वेळी काशीचे ते दोनही ब्राह्मण केंदूरमध्ये पोचलेले. त्या आजूबाजूला विचारू लागले, अहो इथं कान्होपाठक कुठं राहतात? फार मोठे संत आहेत म्हणे, वेद ज्ञान शास्त्र परिपूर्णता त्यांच्याकडे आहे, त्यांना भेटायचे आम्हाला. आणि समोर बसलेली व्यक्ती त्यांची लेकरं अंगणामध्ये खेळवत होती. त्यांनी वर पाहिलं, त्या दोनही खऱ्या अर्थानं ब्राह्मणांकडे पाहिलं आणि सांगितलं, तुम्हाला केंदूरमध्ये कोणाला भेटायचे म्हटले? कान्होपाठक नावाचे संत, फार ज्ञानी महात्मा आहे, त्यांना भेटण्यासाठी आम्ही काशीवरून आलो इथपर्यंत. अरे बा, असं का? मग तुमच्या समोर उभा आहे तो. अहो मीच कान्होपाठक. एवढे शब्द ऐकले आणि ते दोन्ही ब्राह्मण मोठमोठ्यानं हसायला लागले. अरे कसला एवढा मोठा ज्ञानी स्वतःला म्हणवतो, आम्ही काशीमध्ये ऐकलं होतं, चार वेद सहा शास्त्र पुराण ज्याच्यात ज्ञात आहे, तोंडपाठ आहेत, वेदशास्त्रांची ज्याला समज आहे, असा ज्ञानी पुरुष म्हणजे कान्होपाठक. अरे आम्हाला वाटलं सकाळी आम्ही आलो तर आता मात्र वेदांचं अध्ययन सुरू असेल आणि तुम्ही ही चार पाच लेकरं तुमची घेऊन इथं खेळवताय, अहो कसं म्हणावं तुम्हाला संत. आणि कान्होपाठकांनी एक वेळ पाहिलं, म्हणजे माझी लेकरं इथं खेळतायत म्हणून मी संत नाही का? माझ्या लेकरांना मी खेळवतोय म्हणून मी संत नाही का? बरं ही लेकरं जर नसतील तर मग म्हणाल का? आणि त्यांनी एक वेळ आपल्या लेकरांकडे पाहिलं आणि सांगितलं, अरे काशीचे ब्राह्मण आलेत, तुम्हाला खेळवतोय म्हणून ते म्हणतायत तुम्ही संत नाही, जा आणि विहिरीकडे बोट केलं आणि झटदिशी उठले, आपली सगळी लेकरं त्या विहिरीत नेऊन टाकली. ते काशीचे ब्राह्मण पाहत राहिले. अरे खऱ्या अर्थानं एवढा मोठा स्वतःला ज्ञानी म्हणवणारा आणि स्वतःची पोटची गोळं लेकरं, एका आईला जर आपलं लेकरू दहा मिनिटं दिसलं नाही तर आईच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. अरे ममत्वाची कास अंतकरणामध्ये आली तर जिनं ब्रह्मांडाला खऱ्या अर्थानं कुशीमध्ये सामावलं ती आईच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. जिनं या उदरामध्ये आपल्या लेकराची संवेदना जाणली आणि बाईपणाचा आयुष्यभरासाठी त्याग केला, त्या आईला लेकरू दिसलं नाही तर डोळ्यासमोरून डोळ्यातून झरझरा अश्रूंच्या धरे लागतात. आणि एका बापानं आपली सगळी लेकरं खऱ्या अर्थानं टाकून दिली. कसं म्हणावं यांना संत? आणि मग मात्र कान्होपाटकाने एक वेळ पाहिला आणि विचारलं, आता झालो ना बाबांनो मी संत? आणि मग मात्र ते दोन्ही ब्राह्मण उसाचा टाकून उतरले, आता कसं म्हणावं तुला संत? अरे स्वतःची पोटची लेकरं तू विहिरीत टाकली, कसा रे संत? बरं नसू द्या मी संत, आता तुमची इच्छाच आहे नाही म्हणायची तर मी नाही संत, पण तुम्ही माझ्या दाराशी आलात, सकाळ सकाळी आलात, अतिथी आलात, अतिथी देवो भव म्हणणारी आपली ही संस्कृती, मग आता चहा पाणी गुळपाणी तर घ्या. आणि मग मात्र काशीच्या ब्राह्मणाने एक वेळ पाहिलं, लालबुंद झाले आणि उत्तरले, अरे खरंच वाटतं तू संत साधू नाही, तुला कसं म्हणावं साधू आम्ही? अरे खऱ्या अर्थानं सुतक पडलंय, स्वतःची लेकरं तू खरे विहिरीत टाकलीत, कसं म्हणावं तुला साधू? आणि आम्ही काशीचे पंडित आहोत, काशीचे पंडित सुतकाच्या घरातलं खात नाहीत, तुझ्या घरी आम्ही पाहुणचार घेऊ शकत नाही, कसा तू साधू कसा संत? बरं नसू द्या मी साधू संत, पण आता जर माझी लेकरं विहिरीत ते सुतक पडलं म्हणून खात नाहीत ना, पण माझी लेकरं जर पुन्हा बाहेर आली तर मग तर खाल, मग तर माझ्या घरचा प्रसाद घ्याल. आणि पुन्हा खऱ्या अर्थानं कान्होपाटकांनी विहिरीकडे पाहिलं आणि आवाज दिला, पोरांनो ऐका, काशीचे पंडित म्हणतायत पोरं विहिरीत टाकली, सुतक पडलंय घराला, आणि घराला सुतक पडल्यामुळं आम्ही आता खऱ्या अर्थानं तुमच्या घरातला प्रसाद घेणार नाही, उपाशी जाणार पंडित आपले. नाही बरं, आपल्या घराण्याला हे शोभणार नाही, यावर बाहेर. एवढे शब्द ऐकले आणि पुढच्या क्षणाला विहिरीतून सगळीच्या सगळी लेकरं बाहेर आली. धावत धावत कान्होपाटकांच्या जवळ आली, कान्होपाटकांना त्या बापाला जाऊन बिलगली. आणि काशीचे ब्राह्मण मात्र जागेवर शांत बसून पाहू लागले. मला सांगायचं एवढंच होतं की क्षणार्धामध्ये आपल्या पोटच्या लेकरांना विहिरीत टाकण्याची प्रपंचातली विरक्ती ज्यांच्या ठाई आहे आणि क्षणार्धामध्ये लेकरं जिवंत करण्याची दैवशक्ती ही ज्यांच्या अंतकरणात साधलेली आहे, हे ज्यांच्या ठाई आहे त्यांना संत असं म्हणतात.